आपला मँगो कलाकंद रेडी झालेला आहे, छान सेट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि रेसिपी खरंच खूप छान झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. हा पनीर घेतलेला आहे. आता हा पनीर मी खिसून घेत आहे. हा आहे आंब्याचा पल्प, जो आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवतो ना, त्यातलाच आता मी थोडा पल्प ह्यामध्ये वापरणार आहे. आजच्या रेसिपीसाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये हे झालं आजचं आपलं साहित्य. हा आपण पनीर किसून घेतलाय, दूध घेतलंय, हा मँगो पल्प घेतलाय, मिल्क पावडर आणि साखर. पॅन गरम करत ठेवूया. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडं तूप. आता ह्यामध्ये घालूया हा पनीर. आता हा पनीर आपण तुपावर परतून घेऊया. आता ह्यामध्ये मी घालत आहे दूध. आता ह्यामध्ये घालूया हा मँगो पल्प. आता ह्यामध्ये घालूया मिल्क पावडर आणि साखर. आता हे आपण मध्यम आचेवर चांगलं दाटसर होईपर्यंत घाटून घेऊया. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडी वेलची पावडर.
आणि थोडी जायफळ पावडर. ह्याची कन्सिस्टन्सी जेवढी घट्ट होईल ना तेवढी चांगली. मग आपल्याला आता त्याप्रमाणेच हा घाटत राहायचा आहे. साईडनी बघा हे तूप सुटायला लागलेलं आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि आता हे थंड होण्यासाठी एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. आता आपण यावरती थोडे ड्रायफ्रूट्स घालूया, थोडं गार्निश करूया. आजची आपली ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.